सासूबाई, आज काय स्पेशल?
अगं सुनबाई, मकर संक्रांत निमित्त आज आपण खुसखुशीत गुळपोळी बनवूया.
डिटेल रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्वप्रथम 2 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी बेसन मध्ये मीठ घालून एकजीव करा. मग 2 मोठे चमचे तेल गरम करून त्याचं मोहन तयार करून पिठावर घाला. स्पॅच्युलाने एकदा मिक्स करा. थोडं थंड झालं की गरजेनुसार पाणी घालून घट्ट कणिक मळून घ्या. आता 1 वाटी तीळ भाजून थंड करत ठेवा. मग पाव वाटी बेसन सुद्धा भाजून थंड करून तीळ आणि बेसन दोन्ही मिक्सर मध्ये ऍड करा. यात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे 1 वाटी गूळ घालून सुकं वाटून घ्या. प्लेटमध्ये काढून त्यात 1 चमचा वेलची पूड घाला. सगळं एकजीव करून घ्या. आता पिठाचे छोटे गोळे घेऊन वाटी तयार करा आणि गुळाचं तयार केलेलं सारण मध्ये भरा. सेम जसं पुरणपोळी बनवतो तसंच करायचं आहे. मग हा गोळा पिठात घोळवून पातळ लाटून घ्या. तुम्ही बघू शकता हे प्रमाण वापरून किती छान पोळी लाटली जाते. सारण पूर्ण कडेपर्यंत जात आहे. आता गरम पॅनवर दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्या आणि तयार आहे आपली खुसखुशीत गुळपोळी. किती पातळ आणि एकदम मस्त क्रिस्पी बनते. बाहेरून आणण्यापेक्षा एकदम भारी. आज तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा फीडबॅक कॉमेंट्समध्ये द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद.